नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता आपण आलेले आहेत आपल्या झेंडूच्या प्लॉटमध्ये, बरोबर?
हो.
हा आता आपला जो प्लॉट दिसतो हा किती एकरचा प्लॉट आहे सर?
हा 1 एकरचा प्लॉट आहे.
1 एकरचा प्लॉट आहे, बरोबर. आता सर आपला एकदा शेतकऱ्यांना आपलं नाव सांगा.
संजय फुलारी. राहणार परळी वैजनाथ, शेती माझी नायकोटवाडीला आहे.
बरं बरं. तर आपण राहिला परळी वैजनाथला असता, बरोबर आहे?
हो.
तर सर, आता ह्या फुल शेतीमध्ये किंवा जे तुम्ही करतायत, आपल्याकडे कोणते कोणते पीक आहेत?
तर सध्या माझ्याकडं 1.5 एकर झेंडू आहे, 1 एकर गुलाब आहे, बिजली आहे एक अर्धा एकर आणि अर्धा एकर 1 एकर जवळपास शेवंती आहे.
बरोबर आहे. म्हणजे फुल शेतीमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने काम वाढवलेलं आहे.
येस.
बरोबर. मागच्या किती वर्षापासून सर तुम्ही आता हे
मी 8-10 वर्षापासून करतोय मागच्या फुलशेती सगळी. फुलशेतीशिवाय मी दुसरी काही दुसरं काही करतच नाही.
अच्छा, बरोबर. जसं नावात आपल्या फुलारी तसं आपले आपला व्यवसाय सुद्धा आपण तुम्ही तोच निवडलेला आहे, बरोबर आहे.
तसं
तर आता हा जो प्लॉट आपण पाहतोय, अगदी ह्याचं सर वय काय आता?
याचा हा 8 ऑक्टोबरचा प्लॉट आहे.
8 ऑक्टोबरचा प्लॉट आहे.
हो.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, म्हणजे अगदी आता 3 महिने होत आले.
3 महिने होऊन गेलेले आहेत.
बरोबर आहे.
हो. तर हे SCT टेक्नॉलॉजीवरती याच्यामध्ये बेसळा 10 पोते मी हे दिलेलं आहे.
तर सर आता आपलं कृषी अमृत, बरोबर आहे.
कृषी अमृत दिलेलं आहे, सॉईल चार्जर दिलेलं आहे.
समजा याला आपला SCT वैदिकचा वापर नसता तर आताच्या कंडिशनला हा प्लॉट असा उभा नसता.
हा उभा उभा दिसला नसता, हा प्लॉट संपून गेला असता.
संपून गेला असता, बरोबर आहे.
5 ते 6 7 तोडे झाले असते आणि संपून गेला असता हा. आता याच्यामध्ये जवळपास माझे 10 तोडे झालेले आहेत.
10 तोडे झालेत आणि आता जरी पाहिलं आपण तर अगदी पूर्ण
हा 10 तोडे, 10 तोड्यामध्ये 80, 70 ते 80 80 90 क्विंटल माल आतापर्यंत गेलेला आहे.
क्विंटल. गेलेला आहे आपला.
आणि आणखीन एक 15-20 दिवस, महिनाभर आणखीन हा प्लॉट चालेल.
बरोबर. आता जर पाहिलं आपण सेटिंग भरपूर आहे.
सेटिंग भरपूर आहे.
आता चालू बरोबर.
अजून क्वालिटी चांगली आहे, काळा डाग नाही.
आता जर पाहिलं अगदी जसा नवा प्लॉट असतो तशा पद्धतीनं फुलाची रचना आहे, बरोबर आहे.
तशा पद्धतीनं, हो. हे जे आपण SCT तंत्रज्ञानावरती जे केलेलं आहे का, तर हे निश्चित चांगलं आहे.
बरोबर.
कारण याच्यामध्ये एक तर खर्च कमी आहे आणि उत्पादन चांगलं आहे आणि क्वालिटीमध्ये उत्पादन आहे.
बरोबर. तुमचा माल कुठल्या मार्केटला जातो सर?
हा माझा माल मुख्यतः हैदराबाद, नांदेड, दादर, कल्याण.
बरोबर आहे. आणि आता कसं आहे, बाहेर जर माल पाठवायचं म्हटलं तर त्याला प्रामुख्यानं एक गोष्ट येते ती म्हणजे किपिंग क्वालिटी.
किपिंग क्वालिटी आहे. क्वालिटीशिवाय बाहेरच्या मार्केटमध्ये आपण टिकूच शकत टिकूच शकत नाही.
माल चालत नाही. बरोबर आहे.
मग आपला वाहतुकीचा खर्चही निघत नाही.
निघत नाही, बरोबर. असं म्हणजे फुल शेती एवढी नाजूक आहे समजा विचार जर करायला गेलं, कारण की ह्याचा एक ठराविक पिरियड असतो, हे त्या वेळेमध्ये जर हे मार्केटपर्यंत फुल गेलं नाही तर 100% फुल खराब होतं, बरोबर आहे.
खराब होतं आणि त्याला वेळेत नाही गेलं तर त्याचं काय होतं, त्याची काही किंमत राहत नाही.
किंमत राहत नाही. तुम्हाला अनुभव आला, SCTचा अनुभव आल्यामुळे आज तुम्ही वैदिकडे वळतायत, बरोबर आहे. आता आपल्या सोबत शेतकरी ह्यांनी पण अगदी पूर्ण शेतीला वैदिकचा वापर सुरू केलेलाच आहे, बरोबर आहे.
वापर चालू केलेला.
तर सर काय वाटतं, खर्चाच्या तुलनेमध्ये रासायनिक म्हणजे वैदिकमुळे खर्च किती कमी झाला आणि ॲव्हरेजमध्ये किती वाढ झाली?
नाही, खर्च निश्चित कमी आहे. बरं का, आणि रासायनिकपेक्षा याची क्वालिटी चांगली आहे आणि उत्पादनही चांगलं आहे.
उत्पादन सुद्धा चांगलं आहे, बरोबर आहे.
दोन्ही गोष्टी.
महत्वाचं काय होतं, कंटिन्यू आपण जे पिकं करतो ह्यांना रासायनिकचा वापर करून जमिनीचा सर खूप ऱ्हास होतो.
हो.
बरोबर आहे. अगदी तुम्ही सांगताय 5-10 वर्षापासून तुमचे पिकं चालू आहेत, परंतु जमिनीची लेवल जी आहे आपल्या वैदिकमुळे आज टिकून राहते.
हो. टिकून राहते.
बरोबर आहे.
मी अनुभवामधूनच याच्याकडे वळलेलो आहे, SCT तंत्रज्ञानाकडे.
बरोबर आहे.
तर काय याच्यामध्ये की इतरांनी वापरावं, मी त्यांना विनंती करतो किंवा सगळ्यांनी वापरावं, हे खूप चांगलं आहे. जर काही एका त्याच्यामध्ये कुणाला जर याच्यामध्ये काही डाऊट असेल तर माझ्या प्लॉटवरती यावं.
100% एवढा म्हणजे तुम्ही आज ठोक सांगताय, कॉन्फिडन्स सांगताय, बरोबर आहे.
हो,
काय शेतकऱ्यांसाठी जे प्रामुख्याने फुलशेती आहे त्यांना तुमचा काय संदेश राहील?
हो.
SCT वैदिक तंत्रज्ञानामुळे कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये बदल झालाय?
एक तर काय होतं त्याच्यामध्ये खर्च कमी लागतो.
बरोबर. हा.
माल जास्त निघतो.
बरोबर.
माल क्वालिटीमध्ये निघतो.
एकदम बरोबर.
आणि मार्केटमध्ये दर चांगला मिळतो.
क्वालिटीमुळे दर सुद्धा आपल्याला चांगला भेटतो.
मिळतो.
म्हणजे हा, म्हणजे तेच आपल्या ॲव्हरेज उत्पन्न जे आहे ते ह्याच गोष्टीवरती अवलंबून आहे.
जमिनीच्या बाजू आहेत ह्या.
बरोबर आहे.
हो.
एकंदरीत पाहायला गेलं तर सगळ्या गोष्टीतला चांगला अनुभव आहे आणि तुम्ही ठाम सांगताय की कुठल्याही शेतकऱ्याला जर काही अडचण असेल किंवा डाऊट असेल तर 100% त्यांनी व्हिजिट करावे आपल्या प्लॉटला.
व्हिजिट करावी.
चालेल, खूप चांगला अनुभव सांगितला सर, धन्यवाद.
धन्यवाद.
आता हा आपला सर काय म्हणताय?
बिजली.
बिजलीचा प्लॉट आहे, बरोबर आहे.
हो.
तर हा किती गुंठ्याचा, म्हणजे किती याचा प्लॉट आहे हा?
हा जवळपास अर्धा एकरचा पुढे आहे.
अर्धा एकरचा प्लॉट आहे, बरोबर आहे.
6,000 रुपये.
6,000 रुपये ह्याचे बसवलेले आहेत.
हो.
तर आज जर या पिकाचं वय बघितलं तर झाडाचं किती आहे सर?
या झाडाचं वय हार्डली 2 महिने आहे.
अगदी 2 महिन्यापर्यंत आपला आता प्लॉट आहे.
हो.
बरोबर आहे. तर ह्याला सर कसं नियोजन केलं होतं? अगदी त्याच प्रकारे झेंडू प्रकारचेच का?
झेंडूनच, झेंडू सारखंच केलं होतं.
बरोबर आहे. संपूर्ण फुल शेतीला. हा.
हा, फुल शेतीला. हो.
बरोबर आहे.
हे त्याच्या बेसडोसमध्ये दिले होते, यालाही 10 पोते दिलेले आहेत. हे 1.5 एकरमध्ये झेंडू आणि शेवंती आहे.
बरोबर. ह्या बाजूला पाहिलं तिकडे शेवंती आहे.
15 बॅग टाकलेले आहे मी चार टेक्नॉलॉजीचे.
हा. हा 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 म्हणजे एकरी 10 बॅग याप्रमाणे तुम्ही टाकलं होतं.
SCTचे.
बरोबर आहे.
हो.
तर कसं वाटतं सर, SCT वैदिक वापरल्यापासून आता तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे फुलं इथं पाहायला आपल्याला भेटत आहेत, तर काय म्हणजे अनुभव कसा, किती बदलला आहे आपला अनुभव?
नाही नाही, याला चॅलेंज नाही.
हा, बरोबर. आता जर पाहिलं फुलाची क्वालिटी,
सुंदर क्वालिटी, एकदम सुंदर.
हा, म्हणजे पूर्ण भरीव,
पूर्ण भरलेलं फुल आहे, मोठं फुल आहे, वजनाला चांगलं आहे.
बरोबर.
आणि फ्रेशनेस आहे.
एकदम टॉप माल.
एकदम क्वालिटी
बरोबर आहे. सर कसं वाटतंय म्हणजे SCT वैदिककडे वळल्यापासून शेतीमध्ये?
खूप खूप छान आहे. माझा अनुभव चांगला आहे.
बरोबर आहे, चांगलं एकदम.
इतरांचाही चांगला आहे, त्यांच्यासोबत माझा पण चांगला आहे.
एकदम चांगला, बरोबर आहे. म्हणजे अगदी तुम्ही सांगितलं खर्चापासून ते सगळ्या गोष्टीपर्यंत नियोजन अगदी चांगलं चालतं.
हो.
आता जर खाली जमिनीच्या बाबतीत पाहिलं तर पूर्ण भेगा पडल्यात.
हो, भेगा पडलेल्या आहेत.
बरोबर आहे.
ड्रीपवरती असल्यामुळे काय आहे, मधल्या मधल्या साईडमध्ये भेगा पडल्या.
म्हणजे नाही, आणि तो महत्वाचा मुद्दा. आणि आपल्या वैदिक तंत्रज्ञानामध्ये महत्वाचा मुद्दा, पाणी कमी लागतं सर.
पाणी कमी लागतं.
तो पण एक आपल्याला मुद्दा दिसून येतोय, बरोबर आहे?
हो.
तुम्ही सांगितलं की ह्या ठिकाणी म्हणजे तणाला तुम्ही असं एक रुपया पण खुरपणीसाठी खर्च करत नाही.
नाही ना केला.
पूर्ण तुम्ही असंच मशागतीमधूनच ते आपलं जे पॉवर टिलर असेल किंवा बाकीच्या गोष्टी ह्याच्यातूनच तुम्ही, बरोबर आहे, कव्हर करता.
मशागतीमध्ये केलेलं आहे.
तर मला वाटतं सर, तणामध्ये काही फरक होतो का? समजा तणाची जी स्पीड असते वाढण्यामध्ये रासायनिकची.
हा, नाही, फरक पडतो ना. याच्यामुळं तण वाढत नाही ना एवढं.
बरोबर आहे. आपलं का ते वैदिकमध्ये तणाचं अन्न नाहीच.
त्यांना चालणार नाही.
त्याच्यामुळं 100% तुमचं तण सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे नियंत्रित होतं आणि माल सुद्धा टॉप क्वालिटीचा आणि कंटिन्यू चालू.
त्याला काही विषयच नाही काही.
कंटिन्यू आपला मार्केटला माल चालू राहतो. एकंदरीत पाहिलं तर सर, सगळ्या गोष्टीमध्ये अनुभव चांगला आहे.
चांगला.
तुम्ही म्हणजे छाती ठोकून सांगता की शेतकऱ्यांनी ह्याच्याकडे वळायला पाहिजे.
वळायला पाहिजे, वापरायला पाहिजे. म्हणजे हे जर असं 8 दिवस जर साचवलं फुल तर एकदम क्वालिटी आणखीन मोठं होतं, डेव्हलप बी होतं फुल.
बरोबर. आता आपण हा शेवंतीचा प्लॉट पाहतोय, म्हणजे शेवंतीमध्ये सुद्धा खूप भारी क्वालिटी, बरोबर आहे?
हो.
ती फुलाची साईज जर बघितली तर एकदम मोठी साईज आहे.
आणि फ्रेश आहे, खूप फ्रेश. म्हणजे
आणि भरीव आणि त्या पाकळ्यांना जो म्हणतो आपण तो जाडपणा आलेला आहे. त्याच्यामुळे टिकवण क्षमता अगदी जोरात वाढलेली आहे.
जाडपणा आलेला आहे. आणि तेज आहे, फुलावरती तेज आहे.
हा हा बरोबर आहे. एकंदरीत पाहिलं तर खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा.
हो.
धन्यवाद सर.